काल दिनांक 3/11/2025 रोजी सकाळी 7 वाजता रुद्धा गावातून अशी माहिती भेटली होती की वडील आणि मुलगा या दोघांचा मृतदेह रस्त्याच्या कडेला पडलेला आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आणि डोक्यावर गंभीर जखमा आहेत आणि त्याचबरोबर त्यांची मोटरसायकल तिथं पडलेली आहे रस्त्याच्या कडेला. ही माहिती भेटल्यानंतर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री विनोद मेत्रेवार त्यांच्या स्टाफसह तिथं गेले असता त्या ठिकाणी अपघाताचा बनाव केल्याचा प्रथमदर्शनी दिसून येत होता, परंतु चेहऱ्यावरील जखमा आणि डोक्यावरील जखमावरून हा गुन्हा खुनाचा गुन्हा असल्याचे दिसून येत होते. तात्काळ त्यांनी फॉरेन्सिक व्हॅन, फिंगरप्रिंट एक्सपर्ट आणि डॉग स्क्वॉडला घटनास्थळी पाचारण केलेले होतं. त्या सदर घटनेच्या अनुषंगाने त्यांचे जे मयत होते त्याचं नाव आहे शिवराज निवृत्ती सुरनर, वय 70 वर्ष, आणि त्यांचा मुलगा विश्वनाथ शिवराज सुरनर, 19 वर्ष. याच्या घटनेवरून त्यांच्या मुलीची फिर्याद घेऊन आपण अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता आणि त्या गुन्ह्याचा तपास गंभीर स्वरूपात असल्यामुळे PI Metrewar यांच्याकडे देण्यात आलेला होता. सदर घटनेची माहिती भेटताच माननीय पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे हे सुद्धा स्वतः घटनास्थळी आले होते. त्यांनी माझ्या नेतृत्वाखाली आणि SDPO Ahmadpur यांच्या या नेतृत्वाखाली 5 पथकांचे गठन केले होते. त्यामध्ये 3 LCBची पथकं होती, 2 पोलीस ठाण्याचे पथकं होते. अशा 5 पथकांतर्फे प्रत्येकाला जबाबदाऱ्या विभागून दिल्या होत्या आणि कोणी काय कारवाई करायची त्यावर मार्गदर्शन केले होते. एकंदरीत आमच्याकडे एक 4 पॉसिबिलिटीज होत्या की कोणत्या कारणामुळे किंवा कोणी केलेले असेल ह्याच्यावर या टीम काम करत होते आणि एक टीम त्यांना टेक्निकल सपोर्ट प्रोव्हाइड करत होती, जे CCTV असेल किंवा CDR analysis असेल. तर एक 12 तासाच्या आतमध्ये सकाळी म्हणजे आम्ही घटनास्थळावर पोहोचल्यापासून रात्री आम्ही 8च्या अगोदर आम्हाला 2 आरोपी आम्ही निष्पन्न केले, त्यांना ताब्यात घेतले. सदर आरोपींनी चौकशी दरम्यान गुन्हा केल्याचे कबूल केले. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत की नरसिंग भाऊराव शिंदे वय वर्ष 60 आणि त्यांचा मुलगा केरबा नरसिंग शिंदे वय वर्ष 21. दोघे मूळचे राहणारे रुद्धा गावचेच आहेत, परंतु गेले 20-25 वर्ष झाले ते करेवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणी राहत आहेत. गुन्ह्याच्या दरम्यान चौकशी दरम्यान त्यांनी अशी माहिती दिली की जो मयत जे आहेत शिवराज सुरनर त्यांच्याकडून काही पैसे 25-30 वर्षापूर्वी घेतले होते, व्याजाने घेतले होते म्हणायला हरकत नाही, आणि त्याची परतफेड न केल्यामुळे त्यांची जी जमीन होती ती ह्यांच्या नावावर करण्यात आली होती, जो मयत आहे शिवराज सुरनर.